सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील मतदान केंद्रावर एका संतप्त तरुणाने अचानकपणे मतदान केंद्रात प्रवेश करीत मतदान प्रक्रिया सुरू असतानाच ईव्हीएम मशीन हातात घेऊन त्यावर पेट्रोल ओतून ईव्हीएम पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यामुळे मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ उडाला होता. दरम्यान मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी संबंधित तरुणाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला सांगोला पोलीस ठाण्यात आणले. माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील बागलवाडी गावात सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. बागलवाडी येथील बूथ क्रमांक 86 वर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एक तरुण घोषणाबाजी करीत मतदान केंद्रात घुसला. त्यानंतर त्याने मतदान यंत्र हातात घेत पेट्रोल ओतले आणि पेटविण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मशीन बंद पडली. या घटनेमुळे मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबविण्यात आली. उपस्थित मतदान केंद्रावरील पोलिसांनी त्या तरुणास ताब्यात घेतले. त्यानंतर तासाभरात दुसरे मतदान यंत्र मशीन आणून पुन्हा पहिल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू केली.